आप देख रहे हैं times twenty four news.
संघ शताब्दी वर्षानिमित्त श्री विजय दशमी उत्सव कार्यक्रम मोठ्या थाटात साजरा. आपण सर्व एक आहोत हाच राष्ट्रीयत्वाचा भाव. अतुल शेंडे, विशेष प्रतिनिधी प्रमोद झिबड, समुद्रपूर. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. जिल्हा वर्धा, समुद्रपूर तालुक्यातील वायगाव हळद्या येथे संघ शताब्दी वर्षानिमित्त श्री विजय दशमी उत्साहात साजरी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी माऊली सभागृह वायगाव हळद्या येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसावा सायंकाळी सहा वाजता पथसंचालनाने झाली. स्वयंसेवक सर्व गणवेशात शिस्त पद्धतीने व रीतीने सहभागी झाले. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून भारतीय विचार मंचचे प्रांतीय सदस्य अतुल शेंडे, वर्धा यांनी संघाच्या शतकीय प्रवासात भारतीय समाजाची साथ जर संघाला मिळाली नसती तर प्रत्येक पावली आव्हानांनी भरलेला हा प्रवास संघ इथपर्यंत यशस्वीरित्या करू शकला नसता आणि म्हणून संघ आणि समाज हे भिन्न भिन्न नसून हिंदुत्वाच्या संरक्षण व संवर्धनात परस्पर पूरक व सहाय्यक आहेत आणि देवभूमी भारताच्या मातीतला येथील नागरिकांच्या रक्तारक्तात भिनलेला हम सब एक है हा संस्कार भाव हेच भारताच्या राष्ट्रीयत्वाचे, एकता आणि अखंडतेचे मूळ गमक आहे, असे प्रतिपादन केले. वर्तमानात जातीयतेच्या गटागटात विखुरलेला, विभाजित दिसणारा भारतीय समाज हे भारताचे मूळ समाज स्वरूप नसून हा एक भटकाव आहे आणि केवळ स्वबोध, आत्मबोध यानेच आपण परत आपली समाजाची विस्कटलेली घडी ठीक करू, अशी आश्वस्तता याप्रसंगी बोलताना त्यांनी व्यक्त केली. श्री हनुमान देवस्थान पंचकमिटीचे श्रावणजी चांभारे उत्सवाचे मुख्य अतिथी यांनी वर्षाशताब्दी निमित्त संघाला शुभेच्छा दिल्या व श्री विजयादशमी उत्सवाचे प्रास्ताविक तालुका संचालक रवीजी गाठे यांनी केले. स्वयंसेवक वंश बावणे अमृतवचन तर प्रशांत कोटांबकर यांनी सुभाषित व हेमंत खडतकर यांनी वैयक्तिक उत्कृष्ट आवाजात गीतगायन केले. नंतर प्रमुख वक्ता अतुल शेंडे यांचे उद्बोधन झाले. खंड कार्यवाह हर्षल श्रावणे व अन्य स्वयंसेवकांच्या निमंत्रणाला गावातील प्रबुद्धजन नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संगठित होंगे तभी हम एक माँ के लाल है, एक सुख दुख भाव प्रेरित, एक रीत सुचाल है, एक श्रद्धा बिंदु भूषित स्वाभिमानी भाव है, एक हार्दिक भावनिष्ठुर, एक स्वर झाले सकल.